अफाट शक्तीचे संभाजी कावजी, घोडा चारी पाय धरून उचलणारे, अफजल खानाचे मुंडके छाटणारे, एका मोरेला ठार करणारे शिवरायांचे अंगरक्षक अखेर प्रतापरावांकडून मारले गेले. सादर आहे एका शक्तिमान वीराची गाथा. का, कसे, केव्हा आणि कुठे या प्रश्नांच्या उत्तरांसह. नमस्कार इतिहास मित्रांनो. घोड्याला चारी पाय धरून उचलणारे प्रचंड शारीरिक शक्तीचे शिवरायांचे अंगरक्षक म्हणजे वीर संभाजी कावजी. हा अचाट शक्तीचा प्रकार संभाजी कावजींनी केला होता औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान याच्यासमोर. शिवरायांनी पोट फाडल्यानंतर पळून चाललेल्या अफजल खानाला जमिनीवर लोळवून त्याचे मुंडके छाटणारे संभाजी कावजी ते हेच. संभाजी कावजींनी स्वराज्यासाठी यापूर्वी केलेला एक मोठा पराक्रम अफजल भेटीवेळी शिवरायांनी अंगरक्षकांच्या मध्ये संभाजी कावजींना सामील करण्यामागचे एक महत्त्वाचे कारण संभाजी कावजींनी अफजल खानाला कुठे आणि कसे मारले आणि नंतरच्या काळात याच संभाजी कावजींना स्वराज्याचे सरनोबत प्रतापराव गुजर यांनी का, कुठे आणि कसे मारले हा सर्वच इतिहास अत्यंत थरारक असाच आहे. या इतिहासासह संभाजी कावजींचे आडनाव, त्यांचे गाव, त्यांची समाधी आणि स्मारक याबद्दलची महत्त्वाची माहिती सुद्धा या भागात समाविष्ट आहे. अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. शिवस्वराज्याची पहिली लढाई म्हणजे सोळाशे अठ्ठेचाळीस सालची पुरंदरची लढाई. या लढाईमध्ये आदिलशाहीच्या सैन्याचा शिवरायांच्या मावळ्यांनी सडकून पराभव केला. शिवरायांच्या स्वतंत्र स्वराज्याची जणू जाहीर घोषणाच या पुरंदरच्या लढाईमधील विजयामुळे झाली. यानंतरची सात आठ वर्षे शिवरायांनी त्यांच्या ताब्यातील मुलखाची नीट व्यवस्था लावण्याबरोबरच स्वतःचे लष्करी सामर्थ्य वाढवण्याकडे पुरेपूर लक्ष दिले. याच काळात मावळ प्रांत शिवरायांच्या स्वराज्याचा मुख्य गाभा बनला. या मावळ प्रांताला लागूनच पश्चिमेकडे होता जावळी प्रांत. या प्रांताचे जहागीरदार चंद्रराव मोरे हे आदिलशाहीतील एक बलाढ्य सरदार होते. अर्थातच ते शिवरायांच्या शत्रूच्या पक्षात होते. शिवरायांनी या चंद्रराव मोरेंना पाठवलेला शरण येण्याचा प्रस्ताव मोरेंनी ठोकरला. मग मात्र शिवरायांनी जावळी प्रांत घेतल्याशिवाय स्वराज्य साधत नाही हे ठाम ठरवून जावळी प्रांतावर नियोजनपूर्वक झडप घातली. शिवरायांच्या सैन्याने प्रचंड पराक्रम गाजवून जावळी भाग जिंकला. पण चंद्ररावाचे एक भाऊबंद हनुमंतराव मोरे महाबळेश्वर आणि रायरेश्वरच्या मध्ये असलेल्या जोर खोऱ्यात अजूनही तग धरून होता. हे जोरखोरे जिंकल्याशिवाय जावळीचा विजय पूर्ण होऊन हा सर्व भाग निष्कंटक होणार नव्हता. हीच कामगिरी शिवरायांनी संभाजी कावजींच्यावर सोपवली. संभाजी कावजींनी त्या जोरखोऱ्यावर हल्ला करून हनुमंतराव मोरेला ठार करून जोरखोरे काबीज केले. शिवछत्रपतींच्या अत्यंत महत्वाकांक्षी अशा जावळी मोहिमेची विजयी सांगता करण्याचा मान मिळाला तो संभाजी कावजींना. यानंतर पराक्रमी संभाजी कावजींची तलवार चमकली, नव्हे गाजली ती अफजल खान वधाच्या प्रसंगात. pratapgad पाशी झालेल्या त्या सुप्रसिद्ध घटनेवेळी संभाजी कावजी शिवरायांच्या दहा अंगरक्षकांच्या मध्ये समाविष्ट होते. शिवराय अफजल खानाची भेट घेण्यासाठी भेटीच्या शामियान्यात गेले तेव्हा संभाजी कावजी हे शिवरायांच्या इतर अंगरक्षकांच्या बरोबर शामियान्यापासून थोड्या दूर अशा ठरलेल्या अंतरावर थांबलेले होते. अफजल खानाचे अंगरक्षक सुद्धा शामियान्याच्या दुसऱ्या बाजूला तेवढ्याच अंतरावरती उभे होते. अफजल खान ज्या पालखीतून शामियान्यापाशी आला होता ती पालखी आणि त्या पालखीचे भोई शामियान्याबाहेरच थोड्या अंतरावर होते. शामियान्यात झालेल्या भेटीवेळी खानानेच प्रथम दगा करून शिवरायांच्या वरती खंजिराचा वार केला. शिवरायांनी तत्काळ खानाचे पोट वाघ नखाचा आणि बिचव्याचा मारा करून फाडले. खानाचा कोथळा बाहेर आला. खान वेदनेने ओरडताच खानाचा वकील krushnajibhaskar याने शिवरायांच्या डोक्यावर तलवारीचा वार केला. हा वार अडवून शिवरायांनी कृष्णाजी भास्कराला पट्ट्याच्या एकाच घावात ठार केले. खानाचा आरडाओरडा आणि शामियान्यामधली खनाखनी ऐकून खानाचा अंगरक्षक badasayyad उर्फ syyadbanda शामियान्यात घुसला. त्याच्या मागोमाग त्याच्यावर लक्ष ठेवून असलेले शिवरायांचे अंगरक्षक jivamahale हे देखील धावले. कृष्णाजी भास्कराला शिवरायांनी मारेपर्यंत syyadbanda शिवरायांच्या वर पाठीमागून वार करायला झेपावला. पण नेमके याच वेळी जीवा महालेंनी विजेच्या वेगाने पट्ट्याचा वार करून सय्यद बंडाचा हात हवेतच छाटला आणि दुसऱ्या वाराने सय्यद बंडाला ठार केले. शामियान्यामधील या जीवघेण्या धुमश्चक्रीचा, घाई गडबडीचा आणि गोंधळाचा फायदा घेऊन जखमी झालेला अफजल खान दोन्ही हातांनी पोटातून बाहेर पडणारी स्वतःची आतडी सावरत शामियान्याच्या बाहेर निसटला. शामियान्याबाहेर येऊन खान झपाट्याने जाऊन त्याच्या त्या पालखीत बसला आणि त्याने पालखीच्या भोयांना पालखी तेथून वेगाने पळवायला सांगितले. इतक्यात शिवराय शामियान्याच्या बाहेर आले. खान पालखीमधून अशा प्रकारे पळून चाललेला पाहताच शिवरायांचा संभाजी कावजींना हुकूम सुटला. संभ्या धाव, त्या वैऱ्याला जाऊ देऊ नको, त्याचे मुंडके काप. हा हुकूम कानी पडताच शिवरायांच्या अंगरक्षकांच्या तुकडीमधून sambhajikavji नावाचा भाला खानाकडे झेपावला. सुसाट सुटला. खानाची पालखी गाठून संभाजी कावजींनी ती पळवणाऱ्या भोयांच्या पायांच्या धोंडशिरा सफाईने कापल्या. पाय निकामी होताच भोयांच्या हातून पालखी जमिनीवर पडून कलंडली. अफजल खान त्या पालखीतून जमिनीवर पडला, पण त्याला उठायची सुद्धा संधी न देता संभाजी कावजींनी तलवारीच्या घावाने खानाचे मुंडके धडावेगळे केले. खानाचे ते कापलेले मुंडके केसांना धरून हातामध्ये घेऊन संभाजी कावजी तसेच महाराजांच्याकडे धावत परत आले. हा सर्व प्रकार घडतो आहे तोच खानाचे अंगरक्षक अत्यंत वेगाने शिवरायांच्यावर चालून आले. शिवरायांचे अंगरक्षक सुद्धा अतिशय वेगाने शिवरायांच्या रक्षणासाठी धावले. या जीवघेण्या धुमश्चक्रीत स्वतः शिवराय त्यांच्या अंगरक्षकांच्या बरोबर दोन्ही हातामध्ये शस्त्रे घेऊन लढले. थोड्याच वेळात खानाचे सर्व अंगरक्षक शिवरायांच्या अंगरक्षकांनी ठार केले. पण या धुमश्चक्रीमध्ये शिवरायांच्या अंगरक्षकांच्या पैकी एकही जण धारातीर्थी पडला नाही, सर्वजण सुखरूप राहिले. खानाचे ते कापलेले मुंडके घेऊन शिवरायांच्या सह त्यांचे सर्व अंगरक्षक झपाट्याने pratapgad वर पोहोचले. गडावरून तोफेचा इशारा झाला आणि त्यानंतर झालेल्या भयंकर रणधुमाळीत खानाचे सर्व लष्कर मराठ्यांनी कत्तल करून pratapgad च्या पायथ्याशी साफ बुडवले. महाराजांना प्रचंड मोठा असा विजय प्राप्त झाला. शिवरायांनी खानाच्या भेटीवेळी संभाजी कावजींना अंगरक्षकांच्या मध्ये का सामील केले ते आता पाहूया. याचे एक कारण आपल्याला संभाजी कावजींच्या प्रचंड अशा शारीरिक शक्तीमध्ये दिसते. अफजल खान हा अवाढव्य शरीराचा आणि ताकदवान असा होता. या अफजल खानाची बखरीमध्ये आलेली वर्णने आपल्याला सांगतात, खान शरीराने मोठा उंच दराज होता. त्याच्या मानाने महाराज शरीराने लहान होते. खानाचे बळ पाहता हा मोठा बलिष्ठ होता. त्याचा रोज चार शेर अन्नाचा आहार होता व त्याचे शरीर फार विक्राळ होते. अशा या धिप्पाड आणि मजबूत शरीराच्या अफजल खानाला भिडायला यदा कदाचित तसा प्रसंग आला तर त्याच्या सारखाच ताकदवान गडी आवश्यक होता. विनाशस्त्र सुद्धा जर का हातघाईची झोंबाझोंबी झालीच तर अगडबंब आणि शक्तिमान अशा अफजल खानाला लोळवायला त्याच्या तोडीस तोड ताकदवान वीरगडी आपल्या अंगरक्षकांच्या मध्ये असायलाच हवा, हे शिवरायांचे दूरदृष्टीचे नियोजन आपल्याला यामध्ये दिसते. झालेही तसेच. शिवरायांनी krushnajibhaskar मारला, jivamahaleंनी syyadbanda ठार केला आणि खानावर झडप घातली ती नेमकी त्याच्या सारखाच ताकदवान असलेल्या संभाजी कावजींनी. म्हणजे यामध्ये काय काय होऊ शकते आणि काय झाले तर कुणी काय करायचे हा विचार शिवरायांनी अगोदरच केला होता. शिवाय शत्रू आणि त्याला भिडणारा आपला अंगरक्षक यांच्या एकमेकांच्या शारीरिक ताकदीचा विचार सुद्धा शिवरायांनी केलेला दिसतो. अशा कुठल्याही महत्त्वाच्या आणि जीवघेण्या प्रसंगात नियोजन कसे असले पाहिजे याचे हे एक अत्यंत उत्कृष्ट असे उदाहरण आहे. आणि वाईटात वाईट घटना घडेल हे गृहीत धरूनच शिवरायांनी ही सर्व योजना केलेली दिसते. इथे आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहेच. जखमी झालेला असला तरी अफजल खान हा अफजल खान होता.
जखमी झालेला प्राणी जास्त धोकादायक असतो हे आपल्याला माहिती आहेच. जमिनीवर पडलेल्या खानाला सावरायची संधी सुद्धा यामुळेच संभाजी कावजींनी मिळू दिली नाही. एकाच घावामध्ये खानाचे काम तमाम करून टाकले. या सर्व प्रसंगात संभाजी कावजींची हत्तीसारखी ताकद, चित्त्यासारखी चपळाई, गरुडासारखी नजर, वाघासारखी झडप आणि एखाद्या कुशल कसायासारखी सफाईदार हत्यारबाजी दिसते. आणि यामध्ये पुन्हा आपल्याला फक्त खानालाच मारायचे आहे हे लक्षात ठेवून संभाजी कावजींनी खानाच्या पालखीचे भोई मारण्यात वेळ वाया घालवलाच नाही. त्या भोयांच्या पायाच्या धोंडशिरा संभाजी कावजींनी चटकन सफाईने कापल्या आणि त्या भोयांना निकामी करून टाकले. धोंडशीर म्हणजे आपल्या टाचेच्या वर पायाच्या मागच्या भागात असणारा मुख्य असा जाडजूड आणि महत्त्वाचा स्नायू. हा कापला की पावलाचे वर्किंगच बंद होऊन ती व्यक्ती चालायलाच निकामी होऊन जाते. असा हा संभाजी कावजींचा खानाचे शिर कापण्याचा नेत्रदीपक प्रसंग. शिवरायांनी pratapgad वर पोचल्यावर संभाजी कावजींच्या डोक्यावर जरीचा मंदिर घालून त्यांच्या पराक्रमाचे आगळ्या वेगळ्या पद्धतीने कौतुक केले. pratapgad च्या युद्धात अशा प्रकारे गाजलेल्या संभाजी कावजींचा पुढचा अध्याय मात्र नेमका याच्या उलट आहे. या संभाजी कावजींना स्वराज्याचे सरनोबत प्रतापराव गुजर यांच्या हातून मृत्यू आला. हे असे का घडले याची एक्क्याण्णव कलमी बखर या नावाच्या बखरीतून समोर येणारी माहिती आता आपण पाहूयात. pratapgad च्या युद्धानंतर शिवरायांनी आदिलशाहीच्या मुलखात घुसून पन्हाळा हा अत्यंत महत्त्वाचा असा आदिलशाहीच्या ताब्यात असलेला गड काबीज केला. शिवराय पन्हाळगडावर असतानाच आदिलशाही सरदार सिद्धी जौहर याने चाळीस हजाराच्या अफाट सैन्यासह पन्हाळ्याला अत्यंत कडक असा वेढा घातला. नेमके याच वेळी औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान लाखभराची मोगली फौज घेऊन शिवरायांच्या स्वराज्यातच घुसला. स्वराज्य आता अत्यंत महाकाय अशा या मोगली अजगराच्या विळख्यात जखडले गेले. यातच स्वतः शिवराय दुसऱ्या आदिलशाही अजगराच्या विळख्यात पन्हाळगडावर अडकून पडले होते. यावेळी मराठ्यांचे हे स्वराज्य आता काही झाले तरी नष्ट होणारच या खात्रीने आणि वतनांच्या लालसेने, बक्षिसांच्या आशेने स्वराज्यातील काही मोजके लोक शाहिस्तेखानाला सामील झाले. यातच एक होता बाबाजी होनप या नावाचा पुण्याचा एक देशपांडे. हा तर शाहिस्ते खान महाराष्ट्रात दाखल होण्यापूर्वीच मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूरला जाऊन शाहिस्ते खानाला तिथे भेटला आणि त्याला सामील झाला होता. हा बाबाजी होनप संभाजी कावजींचा मित्र होता.
पन्हाळगडाच्या वेढ्यातून अत्यंत चतुराईने आणि अकल्पितरित्या निसटून शिवराय स्वराज्यात परतले. शाहिस्तेखानाने या दरम्यान चाकणचा संग्रामदुर्ग या नावाचा छोटा भुईकोट छप्पन्न दिवस वेढा घालून कसाबसा काबीज केला होता. स्वतः शाहिस्ते खान त्याच्या बरोबरच्या अफाट सैन्यासह पुण्यातच मुक्काम ठोकून होता. शिवरायांनी स्वराज्यात परतल्यानंतर एके दिवशी संभाजी कावजींना बाबाजी होनप शाहिस्ते खानाला सामील झाल्याबद्दल जाब विचारला, कारण हा बाबाजी संभाजी कावजींचा मित्र होता. संभाजी कावजींच्यावर मात्र शिवरायांनी अशा प्रकारे केलेल्या चौकशीचा भलताच परिणाम झाला. संभाजी कावजींनी कसलाही मागचा पुढचा विचार न करता थेट शाहिस्ते खानाला सामील व्हायचे ठरवले. शाहिस्ते खानाशी यावेळी झालेल्या भेटीतच संभाजी कावजींनी घोडा चार पाय धरून उचलून त्यांची अफाट शारीरिक ताकद दाखवली. घोडा म्हणजे अगदी आपल्याकडील भीमथडी तट्टू जरी म्हटले तरी ते किमान तीनशे ते साडेतीनशे किलो वजनाचे असते. संभाजी कावजींचे ते अचाट शक्ती प्रदर्शन बघून शाहिस्ते खान त्यांच्यावर खुश झाला. त्याने संभाजी कावजींची नेमणूक पाचशे स्वारांच्या वरील प्रमुख म्हणून केली. चाकणजवळच्या मलकर या गावच्या ठाण्याची जबाबदारी शाहिस्ते खानाने संभाजी कावजींच्यावर सोपवली. आपला खास माणूस अशा तऱ्हेचा अविचार करून शाहिस्ते खानाला सामील होऊन स्वराज्याचा शत्रू होण्याकडे शिवराय दुर्लक्ष करणे शक्यच नव्हते. स्वराज्याच्या सैन्यात वावरलेला, शिवरायांच्या योजना, स्वराज्याची ताकद, लष्करी तयारी आणि डावपेच याची माहिती असणारा असा व्यक्ती स्वराज्याला धोकादायक ठरू शकतो हे शिवराय पक्केपणी जाणत होते. यावर शिवरायांनी बरोबर उपाय योजला. संभाजी कावजींच्या विरुद्धच्या मोहिमेवर शिवरायांनी सैन्य देऊन रवाना केले ते स्वराज्याचे सरनोबत प्रतापराव गुजर यांना. प्रतापरावांनी मलकरच्या ठाण्यावर हल्ला केला. यावेळी झालेल्या लढाईत प्रतापरावांनी संभाजी कावजींना ठार केले. संभाजी कावजींचा मृत्यू केव्हा झाला याचे संभाव्य साल आहे सोळाशे एकाहत्तर, कारण शिवरायांनी सोळाशे पासष्टच्या पुरंदरच्या तहानंतर मोगलांच्या विरुद्ध थेट आक्रमण चालू केले होते ते सोळाशे सत्तर साली. याच काळात प्रतापराव स्वराज्याचे सरनोबत होते. सोळाशे एकाहत्तर मध्ये मराठ्यांनी चाकणवर हल्ला केल्याचा पुरावा उपलब्ध आहे. त्यामुळेच संभाजी कावजींच्या मृत्यूचे साल सोळाशे एकाहत्तर हेच असावे असे दिसते. आता संभाजी कावजींच्या बद्दलची इतर महत्त्वाची माहिती, त्यांचे समाधीस्थळ, त्यांचा पुतळा आणि स्मारक याबद्दल सांगतो. संभाजी कावजी हे मूळचे धोम धरणामागील महाबळेश्वर रायरेश्वर भागातील कोंढावळे या गावचे होते अशी पारंपरिक माहिती kondhalkar मंडळी देतात. या गावावरूनच kondhalkar हे आडनाव पडलेले आहे. संभाजी कावजींच्या kondhalkar या आडनावाबद्दल दुसरा आणखीन एक अप्रत्यक्ष पुरावा आहे, तो म्हणजे सभासद बखरीमध्ये शिवरायांच्या स्वराज्यातील सरदारांची जी यादी आहे त्यात kondhalkar हे आडनाव आहे, पण संभाजी कावजी हे नाव नाही. याच्या उलट चिटणीस बखरीमधील अशाच प्रकारच्या यादीमध्ये संभाजी कावजी हे नाव आहे, पण kondhalkar हे आडनाव नाही.
शिवरायांच्या स्वराज्यातील सरदारांच्या या दोन्ही याद्यामधील ही व्यक्ती जर एकच असेल तर हे संपूर्ण नाव sambhajikavjikondhalkar असेच होईल. कोंढावळे या गावापासून अगदी जवळच जीवा महालेंचे कोंडवली हे गाव आहे. jivamahale हे कान्होजी जेधे देशमुख यांच्या पदरी होते. त्यामुळेच संभाजी कावजी हे सुद्धा कान्होजी जेधेंच्याच पदरचे वीर असावेत असा एक अंदाज आपल्याला करता येतो. संभाजी कावजी यांच्या कोंढावळे या गावी तेथील ग्रामदेवतेच्या मंदिराच्या परिसरात अनेक शिवकालीन समाधीशिळा आणि समाध्यांचे चौथरे आहेत. या समाधीशिळा आणि नुसत्या शिवपिंडी सुद्धा मंदिर परिसरात अनेक ठिकाणी विखुरलेल्या आहेत. कोंढावळे हे गावच कोंढाळकरांचे असल्यामुळे या सर्व समाध्या कोंढाळकरांच्याच आहेत हे निश्चित आहे. पण यामध्ये संभाजी कावजींची समाधी आहे की नाही आणि जर असेल तर ती नेमकी कुठली हे ठाम पुरावे उपलब्ध नसल्यामुळे सध्या तरी सांगता येत नाही. पण संभाजी कावजींच्या अफजल खानाचे शिर कापल्याच्या पराक्रमाचा अभिमान बाळगून kondhalkar मंडळींनी मंदिराच्या परिसरात संभाजी कावजींचा एक अर्धपुतळा बसवलेला आहे. त्याचबरोबर संभाजी कावजींचे उचित प्रकारचे नवीन स्मारक करण्यासाठी एक सुंदर दगडी चौथरा सुद्धा अलीकडच्या काळात गावात बांधलेला आहे. या चौथऱ्यावर बसवण्यासाठी बनवण्यात आलेला संभाजी कावजींचा युद्ध आवेशातील पुतळा अत्यंत प्रभावी असाच आहे. या पुतळ्याच्या चेहऱ्यावरील भाव खरोखरच अफजल खानाला मारताना संभाजी कावजींचा आवेश काय असेल आणि या संभाजी कावजींचे व्यक्तिमत्व कसे असेल हे आपल्या डोळ्यासमोर स्पष्ट उभे करतात. संभाजी कावजींचा हाच पुतळा पुण्यामध्ये दरवर्षी होणाऱ्या सुप्रसिद्ध अशा शिवजयंती स्वराज्य रथयात्रेमध्ये kondhalkar मंडळी अभिमानाने घेऊन सामील होतात. संभाजी कावजींचा शेवट अत्यंत दुर्दैवी झालेला असला तरी त्यामुळे अफजल खानाचे शिर कापण्याच्या त्यांच्या पराक्रमाचे मोल मुळीच कमी होत नाही, कारण स्वराज्याच्या जडणघडणीतील तो अत्यंत मोक्याचा क्षण काळाच्या पटलावर आणि इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरात कायमचा कोरला गेला आहे. संभाजी कावजींची ताकद, चपळाई, प्रसंगावधान, तेज नजर, शस्त्रनिपुणता आणि शिवरायांची संभ्या धाव ही आज्ञा कानी पडताच त्यांनी अचूकपणे वेगवान हालचाली करीत खानाचा केलेला खात्मा आणि या पराक्रमाबद्दल शिवरायांनी त्यांच्या डोक्यावर जरीचा मंदिर ठेवून त्यांचा केलेला गौरव हेच सर्व शिवराय भक्तांच्या आणि स्वराज्यप्रेमींच्या काळजात कायम जिवंत राहणार आहे. मित्रांनो, एका महापराक्रमी स्वराज्यवीराची शौर्यगाथा इथे संपली. हा सर्व इतिहास तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. हा इतिहास नवीन वाटला असेल, आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.